नमस्कार, सारिका कुकिंग रेसिपीमध्ये आपले मनपूर्वक स्वागत करते मी. तर आज आपण पाहणार आहे मस्त असा वर्षभर टिकणारा गुळांबा कसा बनवायचा ते पाहणार आहे. तर ही रेसिपी एकदम साधी आणि सोपी आहे. व्हिडिओ लास्टपर्यंत नक्की बघा आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. तर इथे पाहू शकताय छान असे तोतापुरी आंबे आणलेले आहेत बाजारातून. हे मी वजन करूनच आणले होते, कारण की आमच्या इकडे वजनावरच देतात. तर हे मी 1.5 किलो आंबे आणले होते. त्यातला एक छोटासा होता, तो मुलांनी खाल्लेला आहे. आता ह्यातले मी 2 आंबे बनवणार आहे. टोटल हे 1 ते 1.25 किलोचे आंबे आहेत. तर ह्याची सर्वप्रथम आधी हे आंबे स्वच्छ धुवून घ्यायचे, त्याला चीक वगैरे लागलेला असतो आणि स्वच्छ कॉटनच्या कपड्याने पुसून घ्यायचे आणि ह्याच्या अशा प्रकारे सालं काढून घ्यायचे आहेत आपल्याला. तर गुळ आंबा करताना नेहमी आहे ना तोतापुरी आंब्याचा किंवा जो खोबरी आंबा म्हणतात, जास्त आंबट नसतो त्याचा बनवायचा, कारण की गुळ आंब्यामध्ये व्यवस्थित त्याची गोडी उतरते. तर ह्याच आंब्यांचा तुम्ही जामसुद्धा बनवू शकता. जर मला ते आणि आणखीन आंबे मिळाले तर त्याचा जामसुद्धा मी नक्की शेअर करेन. तर सालं वगैरे काढून झालेले आहेत, ती सालं तुम्ही झाडाच्या कुंडीमध्ये वगैरे घालू शकता. तर आता मी इथे एकदम बारीक किसणार नाही आहे, तर मोठ्या किसणीने किसणार आहे, कारण की जेव्हा आपण हा गुळ आंबा खाऊ तेव्हा याची चव एकदम छान अशी लागणार आहे. त्यामुळे मी इथं मोठ्या किसणीने किसत आहे. हे अशाच प्रकारे तुम्ही किसून घ्या, ह्याची चव खूप छान लागते. जर तुम्हाला किसायचं नसेल तर तुम्ही ह्याचे कापसुद्धा छोटे छोटे करू शकता, त्याचासुद्धा चव खूप छान येते. तर अशा प्रकारे आता आपल्याला किसून घ्यायचं आहे. म्हणजे मला सांगायचं काय आहे, जेव्हा तुम्ही प्रत्येक घास ह्या गुळांब्याचा घ्याल तेव्हा त्याची चव दुप्पट होते अशा प्रकारे किसल्यामुळे. तर आता इथे माझा जवळजवळ सगळा आंबा किसून झालेला आहे. मी इथं पिळून घेतलेला नाही आंबा, कारण की पिळला की याची चव कमी होईल, त्यामुळे मी इथं पिळून घेतलेला नाही. कारण की आंबे आणतानाच मी असे मोठे टणकदार आणलेले आहेत, कारण की यामध्ये बिलकुल पाणी निघालेलं नाही आहे. जर जास्त निघालं तर तुम्ही इथे पिळूनसुद्धा घेऊ शकता, पण मी इथे पिळून घेतलेला नाही आहे, कारण की आपल्याला प्रत्येक चव अशी गुळांब्यामध्ये उतरली पाहिजे आंब्याची, त्यासाठी मी इथे पिळून घेतलेला नाही. तर आता त्याच किसणीने मी गूळसुद्धा किसून घेणार आहे. तर हा गूळ मी 1 किलो आहे, पण मी यातला सगळाच गूळ घालणार नाही आहे, ह्यातला अर्धाच मी इथे गूळ घालणार आहे. टोटल इथे मी 500 ग्रॅमच गूळ घालणार आहे आणि थोडीशी आपण यामध्ये साखर वापरणार आहे, कारण की दोन्ही मिक्स साखर आणि गूळ केला की गुळांबीची चव आणखीन वाढते. तर जामसुद्धा बनवताना अशाच प्रकारे बनवायचा. फक्त तुम्हाला इथे आंबा म्हणजे बारीक करून घ्यायचा आहे मिक्सरला आणि अशाच प्रकारे बनवायचा आहे. त्याची पण रेसिपी तुम्हाला लवकरच शेअर करेन, आंबे छान असे भेटले की. तर इथे मी छोटी वाटी म्हणजे ही जवळजवळ 200 ग्रॅमची वाटी आहे, तितकी मी साखर घेतलेली आहे. म्हणजे आपला गूळ 400 ग्रॅम झाला असेल आणि साखर 200 ग्रॅम, असं आपल्याला 600 ग्रॅम इथं आपण साखर आणि गूळ वापरलेला आहे. थोडेसे वेलदोडे घेतलेले आहेत आणि जायफळ घेतलेला आहे.
तर वेलदोडे मी इथं थोडेसे बारीक करून घेतलेले आहेत आणि याची सालं आपण मी अशीच ठेवणार आहे, कारण की मुलं आमची वाटीमध्ये घेऊन गुळांबा खातात, त्यासाठी त्यांना यातली सालं खूप आवडतात वेलदोडीची, त्यासाठी मी इथं अशीच मोठी ठेवलेली आहेत. तर इथे मी तूप वगैरे वापरलेलं नाही आहे, कारण की इथं तूप वापरलं कढईला लागू नये म्हणून जर तूप वापरलं तर त्याचा तुपट असा वास येतो, त्यासाठी मी इथे तूप वापरलेलं नाही आहे आणि आमच्यात आवडतसुद्धा नाही आहे, त्यामुळे मी इथं तूप घातलेलं नाही आहे. तुम्हाला जर आवडत असेल तर एकाचा तुपाचा चमचा तुम्ही वापरू शकता. तुमच्याकडे शक्य असल्यास तर तुम्ही स्टीलची कढई वापरा. माझ्याकडे स्टीलची कढई नाही आहे, त्यामुळे मी इथं जी आपली आहे तीच कढई मी घेतलेली आहे. तर सर्वप्रथम आधी मी जो आंब्याचा किस होता तो कढईमध्ये घातलेला आहे. गॅस एकदम बारीक आहे, कढई आपली अजून छान अशी तापलेली नाही आहे, तोपर्यंतचे हे मी कढईमध्ये टाकून घेतलेलं आहे, कारण की याला पाणी व्यवस्थित सुटेल, म्हणजे आपली जो आंब्याचा किस आहे तो अजिबात खाली लागणार वगैरे नाही आहे त्यासाठी. तर आता एकसारखं आपल्याला फास्टही प्रोसेस करायची, पटपट पटपट आपलं हलवून घ्यायचं याला, जो आंब्याचा किस आहे तो खाली लागू नये यासाठी. तर इथं पटपट मी गूळ आणि साखर आणि आंब्याचा किस आहे तो एकत्र असा हलवून घेतलेला आहे. असं एकसारखंच आपल्याला उलथन हलवून घ्यायचं आहे. फक्त याला जो गुळाचा आणि साखरेचा पाक आहे तोपर्यंत सुटेपर्यंत याची थोडीशी काळजी घ्यायची, म्हणजे एकसारखं असं उलथन हलवत राहायचं. एकदा जे आपला पाक व्हायला चालू झाला की याला जास्त काय हलवत बसायला लागत नाही, फक्त आपोआप तो आंबा आपल्या गुळामध्ये साखरेमध्ये व्यवस्थित शिजतो. फक्त आपल्याला एवढी काळजी घ्यायची आहे की जोपर्यंत त्याला पाक यायला सुरुवात होत नाही तोपर्यंत त्याला उलथन एकसारखं हलवत राहायचं आहे. इथे बघू शकताय छान असा या गुळाचं साखरेचं पाणी झालेलं आहे. तर तुम्ही नुसती साखरसुद्धा घालून हा गुळांबा बनवू शकता. तुम्हाला 1 किलोच्या पाठीमागं 600 ग्रॅम गूळ किंवा 600 ग्रॅम साखर वापरायची आहे. तर एकदम परफेक्ट हे प्रमाण आहे, कारण की गुळांबा जास्त जर गोड झाला तर तो तोंडामध्ये गोड गोड होऊन जातो आणि आपल्याला खावासा वाटत नाही, यासाठी हे प्रमाण व्यवस्थित परफेक्ट बरोबर आहे. तर अशाच प्रकारे आपल्याला इथे शिजवून घ्यायचा आहे आणि याचा एकसारखा असा पाक व्हायला लागला, याचा कलरसुद्धा आपोआपच चेंज व्हायला चालू होतो. एकदम परफेक्ट असा गुळांबा इथे होत आलेला आहे, पाहू शकता. पूर्ण आपले साखर वगैरे आहे ती कमी झालेली आहे, पाकाचं प्रमाण कमी झालेलं आहे, साखर कमी झालेली नाही आहे, पाकाचं प्रमाण कमी झालेलं आहे. पण तर परफेक्ट इथं आपला गुळांबा तयार होत आलेला आहे. एक 5 ते 10 मिनटंच आपण अजून थोडं वेळ शिजवून घेणार आहे. जास्त असं पाणी ठेवायचं नाही आणि जास्त असा घट्टही करायचं नाही. तर हा चपातीसोबत मुलांना डब्यामध्ये वगैरे द्यायला परफेक्ट असा आपला इथे गुळांबा झालेला आहे. तर हा गुळांबा तुम्ही काचेची भरणी आपली सुकवून पूर्णपणे उन्हामध्ये वाळवायची आणि मग यामध्ये गुळांबा भरून ठेवायचा आहे. तुम्हाला कुठेही फ्रीजमध्ये वगैरे ठेवायची काही गरज नाही आहे, वर्षभर आरामात राहतो. अशाच प्रकारे तुम्हाला माझ्या रेसिपी आवडत असेल तर लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. तर इथे मी एक काचेची भरणी घेतलेली आहे. ही टोटल 2 किलोची भरणी आहे, पण आपला 1 किलोच इथे परफेक्ट गुळांबा झालेला आहे. आजची रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा.